आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
कोलाड जिल्हा परिषद केंद्र शाळेमध्ये संगणकाचे धडे. जिल्हा परिषदेची शाळा म्हटली की शिक्षणाचा कमी दर्जा, असुविधा, नाविन्यपूर्ण तंत्रज्ञानाचा अभाव असे चित्र अजूनही अनेकांच्या डोळ्यासमोर उभे राहते. पण मागील काही वर्षात रायगड जिल्ह्यासह राज्यभरातील अनेक शाळांचा कायापालट झाला आहे. रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यातील कोलाड गावातील शाळा त्याचपैकी एक. ही शाळा जणू संगणकीय प्रयोगशाळाच बनली असून विद्यार्थी थेट संगणकाचे धडे गिरवत असून आत्मविश्वासाने अभ्यास करत आहे. कोलाड येथील जिल्हा परिषद केंद्र शाळेला राज्य सरकारकडून आदर्श शाळा म्हणून यापूर्वीच गौरविण्यात आले आहे. त्याचप्रमाणे ही शाळा इतर शाळांना हेवा वाटेल असे काम करून आदर्श निर्माण करत आहे. मुख्याध्यापिका सौ सीमा कळमकर मॅडम यांनी शाळेमध्ये सुरू असलेल्या विविध नाविन्यपूर्ण उपक्रमांची माहिती दिली. केंद्र शाळा कोलाडच्या अध्यक्षा सौ चैताली समीर मोरे, उपाध्यक्ष अमोल बाई यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी शिक्षक प्रवीण वाघ, येरुणकर मॅडम, नंदकुमार तेलंगे, मानसी जोशी, रुची सामंत, सपना थले तसेच शालेय व्यवस्थापन कमिटी सदस्य दर्शन मांडुसकर, संतोष साठे, शालिनी हिलम, प्राची घोणे, निलेश विचारे, रुंजी पाष्टे. यावेळी पालकवर्ग व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी अजय परदेशी, रोहा, रायगड.
ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात आधी बातमी पाहण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.